नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे आपल्या खरबूज प्लॉटमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता कॅनोपी, कलर, त्यानंतर व्यवस्थित सगळ्या गोष्टी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, वातावरणाचं अंदाज बघून त्याआधी स्प्रे घेणं किंवा वॉटर सोल्युबल खालून खतं सोडणं हे खूप महत्त्वाचं असतं. तुमचं जर एक नियोजन कधी चुकलं तर तुमचा अख्खा प्लॉट बसण्याची शक्यता असते. आणि खरबूज प्लॉट म्हणजे खरबूज शेती अशी आहे की ह्यात एक चूक ही खूप महागात पडते, कारण रातोरात ह्याच्यावर डावणी असर कधी केला तर हे 2 दिवसाच्या आत हा प्लॉट आपल्या हातातून जात असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला चांगली तर माहीत होतं की आपलं हे 12 तारखेचं वातावरण खराब होणार आहे ना. आपल्या इकडं 12 तारखेला वातावरण खरंच खराब झालं. आपण पण काय असं वैयक्तिक आपलं काही हे नाही, आपण पण पंजाबराव ढग असो किंवा आपलं सरकारी वातावरणाकडून जे अभ्यासक असतात ते सांगतात त्यांच्यावर आपलं ठरवतो आपण शेड्यूल. तर शेतकरी मित्रांनो, 12 तारखेला आपलं वातावरण खराब होणार होतं, त्यासाठी आपण 11 तारखेलाच ह्याच्यावर चांगल्यापैकी एक सॉलिड असा स्प्रे घेऊन टाकलं. त्याच्यामध्ये नेटिव्ह आणि त्याच्याबरोबर आपण फक्त इसायबीन घेतलं. तर शेतकरी मित्रांनो, नेटिव्ह हे डावणीसाठी खूप पॉवरफुल औषध आहे आणि त्याचबरोबर हे मधमाशीला कसाच प्रॉब्लेम येत नाही आहे ना, कारण अशा भरपूर औषधं आहेत ते आपण स्प्रे केल्यानंतर मधमाशी 2 ते 3 दिवस गायब होऊन जात असतात. आपलं तसं काही झालं नाही, कारण आपल्याला सध्या आपली सेटिंग पिरियड चालू आहे, त्यामुळं आपण मधमाशीची खूप काळजी करतोय आणि येणाऱ्या टायमामध्ये पण आपण मधमाशीची चांगलीच काळजी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्रकारे आपल्याजवळ आता सध्या फळं आहेत. आणि इसायबीनचं सांगतो मी, इसायबीन हे प्रकाश संश्लेषण अन्न प्रक्रिया याच्यासाठी खूप असं मदत करतं. त्यासाठी ढगाळ वातावरणामध्ये ज्यावेळेस पाला अन्न बनवत नाही त्यावेळेस इसायबीन हे त्याला अन्न बनवण्यासाठी मदत करत असतं. त्यासाठी आपण त्याला कंबाईनमध्ये इसायबीन घेतलं. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरणात प्लॉट खूप पळत असतो, कारण त्याला ते पोषक वातावरण असतं, ते गरमाट असते, दमट वातावरण असतं, त्यासाठी वेली खूप पळतात. आणि आपली ऑलरेडी लागवड ही 5.5 बाय 1.25, त्यात डबल लॅटरल आणि डबल झाडं असे आहे. त्यामुळं आपण 05234 आणि त्याच्याबरोबर त्याला ॲक्टिव्ह अपटेक करण्यासाठी मॅग्नेशियम आणि जे आपली वेली आहे त्यांना कॅनोपी चांगलं एकदम तजेलदारपणा ठेवण्यासाठी ह्या घाण वातावरणात पण मॅग्नेशियम अशी हे दोन्हीच्या खालून ड्रिचिंग केली. आणि हे आपण ज्या दिवशी आपण वरून स्प्रे घेतो त्या दिवशी आपण त्याला खालून वॉटर सोल्युबल सोडतो. अशी शेतकरी मित्रांनो, <coughs> माझी प्रत्येक ड्रिचिंग फवारणी कोणती का असत नाही, प्रत्येक माझं 4 दिवसाचं फरक आहे. म्हणजे मी दर चौथ्या दिवशी आपलं स्प्रे पण घेतो आणि खालून वॉटर सोल्युबल पण सोडतो. असं एक दिवस आड किंवा 3 दिवस आड आपली कोणतीच आत्तापर्यंत एक पण ड्रिचिंग नाही झाली, एक पण स्प्रे पण नाही झालेलं आहे. त्याच्यामुळं आपलं जे प्लॉट आहे खरबूज प्लॉट हे तुम्हाला ट्रेसमध्ये पण दिसणार नाही, त्याच्यानंतर असं कोणत्याच त्याच्या चुका दिसणार नाही. आणि आजपर्यंत आपले 42 दिवस आज पूर्ण झालेत या प्लॉटला, पण आजपर्यंत या प्लॉटमध्ये सगळं काही व्यवस्थित आणि सुखरूपपणे आपण इथपर्यंत आलेलो आहे. आणि आपण प्रयत्न करू की आपलं पूर्ण प्लॉट हार्वेस्टिंग होईपर्यंत जवळपास आपलं सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित राहतील. तर शेतकरी मित्रांनो, हे अशा प्रकारे बिन आपल्याजवळ सेटिंग आहे आणि अजून भरपूर अशी फ्लॉवरिंगमध्ये आहे आणि मधमाशा पण आपल्या प्लॉटमध्ये भरपूर आहे. एवढ्या ढगाळ वातावरणात भरपूर शेतकऱ्यांना मधमाशीचा प्रॉब्लेम येत आहे, पण आपलं व्यवस्थित शेड्यूल आणि व्यवस्थित स्प्रे असल्यामुळं आपल्याला आजपर्यंत मधमाशीला प्रॉब्लेम नाही आला. त्यामुळं आपल्या प्लॉटमध्ये एकदम छान आणि एकदम सुंदर प्रकारे सेटिंग झालेली तुम्हाला दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपलं नियोजन, आपलं प्लॉट तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याच्यामध्ये काही विचारायचं असलं तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपला प्रत्येक व्हिडिओ आणि आपलं प्लॉट हे तुम्हाला कळत राहील. आणि जे खरबूज लागवड करणारे शेतकरी आहे, म्हणजे ते खूप घाबरतात खरबूजचं नाव घेतल्याबरोबर, त्या शेतकऱ्यांना पण कळेल की आपण खरबूज काढणं एवढं अवघड पण नाही आहे आणि सांगायचं म्हणजे एवढं सोपं पण नाही आहे. अशा दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेट.